हाय फॅमिली, काहीतरी वेगळं वाटतंय ना?
हाय.
हां, केस कापल्यात मी, कारण मी प्रथाला सांगितलं होतं. केस आले बघ डोक्यावर, दाखव दाखव केस किती आले बघू. ही बघ किती केस आले बाबू. मी पण आज तुझ्याएवढे केस करणार, मी ठरवलंय. ओके, आपण दोघं सेम सेम बनवूया. मी पण करू केस कापू. पाहिलं ना, हे प्रथाला मी सांगितलं होतं, तर माझं वचन मी पूर्ण केलंय. आता तिला खूप बरं वाटलं. मला जेव्हा तिने बघितलं ना तर खुश झाली. मला वाटलं ओळखणार नाही केस वगैरे कापले तर, पण लगेच आली पुढे आणि केसांना हात लावून बघते, बाबांनी का केस कापले. तर खूप छान वाटते. थोडा स्ट्रेस वगैरे असलं किंवा काय असलं तर जरा बरं वाटते केस कापल्यावर. आणि थायलंडची ट्रिप संपलेली आहे, घरी आलो आहे, पुन्हा कामं सुरू झाल्यात. आणि झालं असं की परवा रात्री आईला भरला ताप. आईला भरला, आईच्या सोबत ओवीला पण, कारण आई आणि ओवी सोबतच असायच्या. तुम्हाला प्रथाचा रडण्याचा आवाज येत असेल कदाचित, तर आंघोळ चालू आहे प्रथाची आणि तिला आंघोळीचा प्रचंड कंटाळा आहे. तर आईला दाखवतो तुम्हाला. डॉक्टरकडे काल नेऊन आणलं, डॉक्टर म्हणाले की व्हायरल आहे, तर 3 ते 4 दिवस लागतील बरं व्हायला.
त्याच्यानंतरच नाही
आता ताप बऱ्यापैकी कमी झाला आहे, पण आता थोडं गळून पडल्यात हातपाय, हे बघा.
येऊन जाऊन आहे. घाम येतो ना, औषध खाल्लं ना का मग ताप उतरतो, मग जरा घाम येतो, मग बरं वाटतं.
तर आता ताप उतरलाय, घाम निघालाय, पण औषधाचा संपला डोस की परत ताप येईल. काय कसं वाटते, कसं वाटते?
परत 1-2 तासाने परत ताप येतो. ब्लँकेट कधीच अंगावर घेत नाही ताई. त्याचं ब्लँकेट काढले, माझी शॉल आहे ती पूर्ण अशी तोंडाला गुंडाळून ठेवलेली होती.
AC पंखा पाहिजे.
अगं, खूप म्हणजे थंडी लागते, खूप थंडी लागते.
आई मच्छी मागू? <laughs> आज डाळ भात आहे, आता डाळ भात खायचा आहे. नारळ पाणी आणलंय, नारळ पाणी देतो. आणि ORS आहे. डॉक्टरनी सांगितलंय ORS प्या, नारळ पाणी प्या, डाळ भात खा, उद्यापर्यंत बरं वाटेल.
हा बघ आला गुगल.
आणि बघ प्रचंड कंटाळा ह्या पोराला, इतका कंटाळा आंघोळीचा ना कल्याणी, इतका का कंटाळा हिला आंघोळीचा.
काय माहित, पहिल्यापासूनच तिला आंघोळीचा कंटाळा आहे.
ती नवलीची मुलगी आहे ना मायरा, नवलेची, ती खुश
हा.
रडत नाही ती, करते.
होऊन जाते आंघोळ करताना,
तसं तसं पाण्यामध्ये खेळायचं असतं तिला, थंड पाण्यामध्ये खेळायचं असतं, आंघोळ करायची नसते.
नुसती रडेल बिनकामाची. आता खुश होईल अंग पुसल्यावर. हे बघ आजीला बघ काय झालं, आजी बघ, बघ आजीला भू झाला बघ.
झाला ना आजीला, हाय झाला बघ, हाय झाला.
म्हणून हिला पण लांबच ठेवलं आजीपासून प्रथाला. आणि सुरुवात प्रथाने केली. हा
हा प्रथाने दिला
हाताने केली.
प्रथाला, तुला ताप आला होता ना पहिला प्रथा,
प्रसाद सगळ्यांना.
हा हा.
मग कल्याणी 3 नंबर आई. आई आता बरं आहे, ऑल is वेल.
आजी आजीला विचार बरी आहे का?
घाम निघाला बघ आता, बघ घाम निघाला बऱ्यापैकी.
घाम निघाला,
आता अंग गरम नाही ना, बस उद्यापर्यंत ठीक होऊन जाशील.
ताप येतोय जातोय ना, व्हायरल.
मग आता रेसिपी बनवायची आहे, बनवायची रेसिपी.
तुला काय?
तुला काय झालं?
ये चिऊ, ये ये चिऊ.
आणि आम्ही नसताना कल्याणी आईने किती रेसिपी बनवून ठेवल्या.
हा. हो, भरपूर. रोजच्या असायच्या रेसिपी त्यांच्या.
काय काय बनवून ठेवलंय, नवीन नवीन खाडीचे पदार्थ, कवळा बांबूची भाजी. रोज मला फोन करून सांगायची आज आम्ही हे बनवलं ते बनवलं. आणि मी आलो घरी आणि आजारी पडलीस काय तू.
मी म्हटलं मस्त एवढी मोठी छत्री घेऊन आलेली आहे, दोघी जणी मिळून एका छत्रीमध्ये मस्त जाऊ शुक्रवारच्या बाजारामध्ये मासे घेण्यासाठी. काय येऊन बघते ते काय आजीच आजारी पडलेत, आईच आजारी पडलेल्या आहेत.
आणि आई, माझा पण विचार होता उद्या खाडीची मच्छी येणार आहे तर जायचं का? जायचं. <laughs>
हे बघ पायाला पण घाम सुटलाय बघ.
ते बघ ना चेहऱ्याला घाम सुटलाय. बरं
नाही आता मी हा लावला होता, तो बाम लावला होता, टायगर बाम तिकडचा आणलेला मी थायलंडवाला, पाय दुखत होते म्हणून.
थायलंडवाला.
घाम बघ किती सुटलाय तो पायाला, आता ओले झाले पाय. हळू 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 हळू. ह्याचा वास घ्या नाही,
म्हणून का हा छान आहे.
याचा वास घेत राहा, बरं वाटतं ह्याच्या वासाने.
केसर पावडर
माझे डोळे झोंबायला लागले, एवढा एकदम हार्ड आहे हा ना, हा एकदम हार्ड आहे बघ.
तर आता तू आराम कर, नारळ पाणी देतो ते पी आणि मग डाळ भात खाऊन गोळी घे आणि झोप परत. ठीक आहे. धर रंजिता, हा बाम पकड. आता तुला ना 3-4 दिवस चव नाही लागणार. हे बघ ना घाम बघ, घाम बघा, मस्त घाम निघालाय.
काय खाण्याला इच्छाच नाही मला खायची, मस्त काम नाही झालं.
आणलास? दे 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 रे दे.
आई नारळ पाणी. बसा लागेल, बसा थोडा.
उठून बसा थोडा वेळ.
काय रे, हा सुनीलने नोकरी सोडली का असं प्रश्न विचारत होते लोक.
मी काय
<laughs> काय यार असं करतो यार, आम्हाला माहिती नाही पडतो तू
कसं काय आला तू नोकरी सोडून परत? हा
पाणी पाणी
नोकरी सोडला की काय.
कसे शोध लावतात मला कळत नाही सगळेजण. म्हणजे सुनील नोकरी सोडली, कधी मंजुताई नोकरी सोडते.
आणि आई तिथेच बोलतो व्हिडिओ मध्ये की सुनील आहे, मी आहे, मंजुत आहे, तरी
मी
हा ना.
पण.
मजे करत होतो इथे.
आता नारळ पाणी, ORS, डाळ हेच करायचं. खूप मजा केली का रे तुम्ही आम्ही नसताना?
तेव्हाच.
रोज काय काय बनवत होतो. नवीन नवीन.
<laughs> ठीक आहे, आता आईला आराम करू दे, आपण बाहेर थांबूया.
हा
फणसाचे गरे खाऊया, फणसाचे गरे.
नारळ पाणी पिऊन घेतो.
रंजिता आलेली आहे आणि जोडीला घेऊन आली आहे कटहल.
गरे
अरे कटहल
नवलेश काय कटहल?
कटहल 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 ये पक गया ना हमारा, कच्चे में भाजी होता है ऐसा.
आई काय तू खाले का?
मी नाही खाल्लंय.
मांस खा, उचल खाऊन
कसं लागतं?
तू कच्चं खाल्ले, पिकले नाही खाल्ले
तर बघ.
नाही ना, कच्चा म्हणजे भाजी खाल्लाय रे, आमच्याकडे नाही
त्यांच्या इथे नाही खात पिकलेलं.
तू सुनील?
खात ना. सुनील खाल्लाय?
सुनील तू खाले कधी?
नाही.
आज
मस्त.
अरे तसा नसतो खायचा, अख्खा खायचा
खाऊन
उचल, अख्खा उचल नाही, तसं नाही, ते नाही खायचं, ते गोड नाही लागणार.
असतो. ते साईडचं साल काय खातो?
मग नवलेश बघ कसं खातोय बघ.
गोड आहे,
मग गोडच असतो हा.
खा खा, हे फळ चांगलं असते. कसं लागते?
चांगला आहे, पण वास थोडासा कसा तरी वाटतंय.
वास कुठे आहे?
अरे फणसाचा वास किती सुंदर येतो,
मग का छान येतो.
किती छान येतो. सुंदर नाही, छान येतो.
हा
बघ काट्याचं फळ असते पण आतमध्ये किती गोड गरा असतो बघ.
गोड मस्त आहे एकदम.
तू बिहारला शिकव ना सगळ्यांना पिकलेली खायला, ऍटलीस्ट तुमच्या घरी तरी शिकव सगळ्यांना.
असं खायला आता जाईल तर बघ शकतो.
ही बघ रंजिताकडे बघ.
प्लेट आणली एक्स्ट्रा बियांसाठी. हे बघा
ह्याला काय म्हणतात, बियाणं काय बोलतात रंजिता?
ते बियाणं बियाणं बोलतो, काय बोलतो बरे.
गरीब अटळ्या अटळ्या अटळ्या.
काय आटल्या?
याच्या पण भाजी होतो ना,
हो, मस्त भाजी बनते याची.
एक नंबर टेस्ट आहे.
भारी.
मी पण एक खाऊ शकतो का?
सोडून दे रे हा
सोलून पण देते तुम्हाला.
दे.
पार्टनर, थायलंड ट्रिप सक्सेसफुल झाली पार्टनर.
हो सर.
पार्टनर पार्टी पाहिजे आम्हाला, पार्टी तर द्यायचं नाही यार, काय ऐसा तो नहीं करना चाहिए.
अरे ही खरी गोष्ट आहे. नॉलेज पार्टी तर झाली, नॉलेज पार्टी झाली पाहिजे यार.
पार्टी तो बहुत दिन से हुआ नहीं है. ठोक ठोक हो जाए मैडम एक बार
हा, हे बहुत दिन हुआ नहीं हुआ, खरंच नाहीच झालं, खूप दिवस झाले, व्हायला पाहिजे.
फिर
म्हणजे मी स्वतः पण मिस करते, खूप दिवस झाले.
कभी करे.
उद्या बनव ना काहीतरी, शुक्रवार आहे ना,
हां, उद्या शुक्रवार आहे.
हां मस्त बनवू. मटण बनवूया उद्या.
काळा मटण खाऊ मस्त.
हां
भरपूर नाशिकची आठवण आली आहे काळे मटण.
आठवण आली खरंच. तर मस्त उद्या मटण बनवते, फिक्स्ड. उद्याचा मेनू आमचा मटण.
उद्यापर्यंत आई पण ठीक होऊन जाईल.
हां, आणि मग आईला सूप देऊ मस्त खायला.
झाला आता घाम निघाला म्हणजे ती आता बरी होईल. आठवण यायची खरी आमची.
भरपूर यायची, पण काय करू आपण व्हिडिओ बघून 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 आम्हाला पण वाटायचं आम्ही सोबत आहे.
व्हायरल बरा व्हायला थोडं
व्हिडिओ कसे वाटले थायलंडच्या यावेळचे?
मस्त आहे का मजा.
मजा आली ना? यावेळी कसं माहिती होतं ना, दुसऱ्यांदा गेलो होतो, त्यामुळे अजून छान मजा आली. क्रूजचा व्हिडिओ बघितला का?
बघितला
बघितलं.
पार्टीचा व्हिडिओ
त्या
तो धमाल केलं सगळ्यांनी.
काय?
हत्तीच्या जिराफच्या काय व्हिडिओ मस्त.
मस्त
तो माकड होता ना तुझ्या बरोबर तो
ओरांगुटान.
हा ओरांगुटान मोठा माकड.
काय भारी पोस्ट करायचं ना तो.
अरे त्याला सांगितलं ना तरी मस्त करायचा पोज.
तेच ना.
पप्पी काय घ्यायचा.
तो मी क्रिश पिक्चर मध्ये बघितला होता.
खा खा
तेच पिक्चर
हा
खा ना.
देख मग खाराव की नाही.
हे घे, हे घे, दर सोडून दिला, दर हे घे, हे घे, हे
पालेभाज्या नाही खात तर निदान ते घरे तर का, म्हणजे फळ आहे ते.
हिरवा हिरवा नाही खात तर पिवळा तर खा.
तेच हिरवं नाही खात, पिवळा खा ना.
तो डुरियन काय खाशील? आमचा डुरियन खातानाचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात मी बोललो होतो जगातलं सगळ्यात घाणेरड्या वासाचे फळ. तर तुम्ही गुगल सर्च जरी केलात ना तरी तुम्हाला समोर डुरियनचाच फोटो येईल. आणि डुरियनची खासियत सांगतो तुम्हाला, ऐका तुम्ही लोकं पण ऐका. डुरियन हे इतक्या उग्रवासाचे फळ आहे ना का कुठल्याही हॉटेलमध्ये थायलंडमध्ये पण अलाउड नाही करत. फळ घेऊन तुम्ही हॉटेलमध्ये नाही जाऊ शकत. तुम्हाला खायचं तर घरी घेऊन जा, तुमच्या घर नसेल तर मार्केटमध्ये खा, किंवा फ्लाईटमध्ये पण घेऊन जाऊ शकत नाही.
बरोबर असंच.
कोणाकोणाला कदाचित तो शब्द आवडला असेल घाणेरड्या वासाचे फळ, पण हे गुगलवर पण तुम्ही सर्च केलात तरी तेच येणार उत्तर त्याचं. त्यामुळे जगातलं ते मानलं जाते. आणि ते थायलंडचं आहे किंग फ्रूट. आपला मँगो आहे, त्यांचं थायलंड किंग फ्रूट आहे.
ठीक.
तर असं आहे सगळं. पण फळ चवीला खूप छान आहे.
हा चवीला एकदम
तू जर वास अवॉइड केला त्याचा तर चवीला फळ खूप छान आहे, मस्तच.
एकदम गोड. आपला फणस कसा सेम.
तो आता फणस खूप माइल्ड असतो, फणसापेक्षा कितीतरी पटीने स्ट्रॉंग स्मेल असते याची. तर जाऊ दे, ते झालं. पण ह्यावेळेला थायलंडच्या ट्रिपची अटॅचमेंट इतकी झाली ना की सगळे रडले रे.
मग बघितलं ना व्हिडिओ मध्ये सगळं.
बघितलं ना, इतकी धमाल, इतकी धमाल. म्हणजे पहिल्या ट्रिपची धमाल होती, आता दुसऱ्या ट्रिपची धमाल. काय बोलतोस, तुला काय वाटलं?
त्यांना असं वाटतं की आपण फॅमिली मेंबर मध्येच आहोत, असं नाही की दुसऱ्या ठिकाणी कुठे फिरायला आलो. त्याच्यामुळे आपलापणा फील झाला.
इव्हन मला असं वाटलं होतं की पहिल्या ट्रिपला जेवढी अटॅचमेंट झाली तेवढी मे बी सेकंड ट्रिपला नाही होणार, कारण की सगळी, हा पहिली लेडीज ट्रिप होती आणि कसं म्हणजे सर्व हे होतं ना, एज ग्रुप हा सगळा होता, त्यामुळे.
पहिली लेडीज होती.
पण उलट झालं, असं अजिबात नाही. जेवढी अटॅचमेंट त्यांच्यासोबत झाली तेवढीच अटॅचमेंट यांच्यासोबतही झाली.
आता ह्या ट्रिपला 7 वर्षाचा मुलगा संचित पासून ते 70 वर्षापर्यंत होते.
संचित होता.
सगळे होते.
हो, पण खूप छान झालं, मस्त मजा आली.
संचित पण गोड होता.
आणि आज किती दिवसांनी आपण असे एकत्र बसून गप्पा मारतो, हा ना.
गप्पा मारतो.
खाना सुनील, तुझ्या गावाला कधी खात नाही तो खातोय.
बस झाला, पोट भरला.
एवढा गोड लागला ना म्हणून मी खातोय.
तू फणस कसा नाही खाला अजूनपर्यंत, मला कळत नाही.
अपने को अच्छा लग गया तो.
बाहेरून बघून कसा दिसतो तो, <laughs> वेगळाच दिसतो.
बाहेरून दिसतो ना, आतमध्ये चांगला आहे ना.
आतमधून गोड आहे ना, आतमधून गोड आहे ना तो.
मला तर गोष्ट पसंत आला तर खाल्लं.
म्हणून तर माणसाने फणसासारखं राहावं. बाहेरून कितीही कडक काटे असले तरी आतमधून कसं असं गोड असावं, गोड.
सॉफ्ट गोड.
तर आता
त्याला जीवावर आलं एक एक खायला. <laughs> तरी पण खूप साऱ्या गोष्टी खायला शिकला इथे येऊन तो.
हा,
हा
वजन पण वाढलंय. किती किलो?
7.
7 किलो वजन वाढलं बघ.
पहिला 49 होता, आता 56 झाला.
49 to 56. वा
56 आणि 57 म्हणजे जास्त कपडे हेवी घातले असेल ना तर 57 दाखवतो, नाही तर 56 असं.
7 किलो वाढवला. बापरे.
ताई, हे ड्युरियनचा मसाला झाला.
डुरियनचा मसाला.
कसला वास?
डुरियन.
ये लवकर ड्युरियन खायला,
आता ड्युरियन खा रे, इंडियन ड्युरियन खा रे
डुरियनचा वास.
इंडियन ड्युरियन खा.
आता.
मला बाहेर खाली पण मसाला म्हणून बोलतो.
म्हणून फणसाचा वास.
या फणस खा ताई.
बसा बसा, बसून खा.
या दोघांचं मन भरलं फणस खाऊन. बसा ते सुनील
त्याने सोलून
मी लगेच भात खा,
कडे शीट दे ताईला.
दिलाय, तुला सोलून देत होती.
हे घे.
तुम्ही आले आणि लगेच फणस खायला द्यायला लागले.
मग
मग
तुम्ही आले आणि लगेच फणस खायला द्यायला लागले.
लगेच फणस खायचा, इंडियाचा फणस.
प्रतीक, ए
मस्त गोड आहे.
नाही, छान गोड आहे, चांगला आहे.
प्रतीक, सुनील खा ना.
बस झाला.
अरे खा रे, बस खा रे,
नाही खरंच आता बस बस बस.
म्हणजे खायला काय प्रॉब्लेम नाही, मी खाऊ शकतो.
है ना.
पाच सहा खाल्ला मला माहितीच नव्हतं ऍक्च्युली कसं खातात की नाही आमच्या इकडे, काय त्या सीजनला मी नसतो ना.
अरे अजिबात चांगला लागतो. एकदा कटहलची भाजी बनव कच्च्या फणसाची, आम्ही पण जरा टेस्ट
हां,
हा मस्त होते.
करतो.
चिकन एकदम मटन सारखं लागतं.
पक्का
बनवतो एकदा, शिकतो आणि बनवतो मग.
शिकतो आणि बनवतो. तुम्ही बनवता का कच्च्या फणसाची भाजी? नाही ना.
मी तर
नाही बनवत?
आपल्या इकडे मराठी लोक नाही बनवत, पण
खाल्ली पण नाही कधी, बनवली पण नाही.
आमच्या इकडे जाम चालतो
हा तिकडे बनवतात
बिहार नॉर्थ इंडियामध्ये कच्चाच खातात ना फणस.
हां, फणस.
कच्चा फणस.
प्रतीक, थायलंड बद्दल काय आतुर आहे ऐकायला?
तुझ्या बाजूला दोघं बसले ते पण आतुर आहेत.
नाही नाही, मी स्टेटसवर सगळं बघत होता.
असं नाही, मी
हा, किसके साथ फोटो रहता था सब देखता था.
फुल मजा केली थायलंडमध्ये. माझं स्वप्न होतं थायलंड जायचं, ते भावाने वहिनी पूर्ण केलं माझं.
आणि कमेंट करायचे इकडे की प्रतीक नाराज आहे, नाराज आहे, काय
मी तेच कन्फ्युज
हा,
बोलत नाही.
होतो, नाराज कसा असेल तो.
कसं काय, कसं काय ना, कसं दिसतो नाराज.
मी बोलतो नाराज कधी बघितलं पहिल्या दिवशी आपण फुल नाईट प्रवास केला तर आपण आंघोळ नव्हती केली आणि त्यात मला बसमध्ये लागली होती ही, हे दादा सगळं गोष्ट माहीत आहे.
हा हा.
बापरे, चेहरा उतरलेला.
आणि त्यामुळे माझा अख्खा चेहरा उतरून गेला. जेव्हा मी आंघोळ केली दुसऱ्या दिवशी तेव्हा मी फ्रेश झालो.
दुपारी पोचल्यावर आंघोळ केली आम्ही, रात्रभर प्रवास होता ना.
नाश्ता पण केला आधीच, तेव्हा फ्रेश झालो, तेव्हा मला बरं वाटलं. पण थायलंडसाठी जागा नाही,
पण पहिला काय बोलत होता माहिती आहे, हे तर सेम आपल्या मुंबईसारखं आहे, मुंबईसारखं आहे.
आता भारी ना, परत जायचं.
मस्त आहे. हा जाईल मी.
नाही, आता सुनीलला घेऊन जायचंय.
आता सुनीलचा नंबर आहे.
तू लग्न झालंय तुझं, त्याला गरज आहे फिरण्याची. आता सुनील जाणार सोबत.
आता सुनीलचा नंबर लागणार आहे आणि त्याला सगळीकडे फिरवणार.
लाजतो कशाला बघ तर.
सुनील कसं
लाज वाटते रे त्याला.
लाजायचं कशाला, मी तर एकटाच होतो.
सगळे मित्रमंडळी बघितले का प्रतीकचे?
भारी होतं ना सगळं.
बघितलेलं.
सगळे यंग बॉय, सगळे यंग.
बाबा,
प्रतीक, पुढची ट्रिप पुढे करणार व्हिएतनाम.
व्हिएतनाम
ना
कोणाकोणाला सांगितलं?
सगळ्यांना सांगितलं मला, सगळ्यांना व्हिएतनाम करणार.
मित्र?
माझ्याकडे 4 तर रेडी आहेत, जे माझे मित्र आहेत, 4 बुक आहेत
हा.
झालं,
ऑलमोस्ट.
आणि ते आपल्या ग्रुपचे?
हा त्यातले पण 5-6 आहेत, ते तरी माझ्यासमोर गोष्ट, ते माझ्यासमोर. तर मी जायचं नक्की जाईल ते व्हिएतनामला.
एवढी पक्की दोस्ती झाली,
हा एकदम पक्की दोस्ती, एकदम पक्की दोस्ती.
अरे फुल पक्की दोस्ती आहे. तुला काय वाटलं?
घट्ट दोस्ती काय.
व्हिएतनाम या श्रीलंका, पण मोस्ट ऑफ व्हिएतनामच आहे.
ए दाखव आठळ्या, आठळ्या याची भाजी करतात ना रंजिता?
येस, खूप छान भाजी होती आणि मस्त होती.
मग बनव ना, खायला दे कधी त्या भाजी आम्हाला.
बनवते बनवते,
प्रतीक, तू खाशील का
नाही मला हे फक्त एक तर बॉईल पण आवडतात किंवा भाजून आवडतात.
परवा बनवते.
भाजी? भाजी
मला ओव्हन मध्ये आवडतात.
भाजी नाही हा, म्हणजे भाजून ना, रोस्ट करून ना मस्त लागतात.
नाही, पण भाजी वालामध्ये वगैरे टाकून मस्त लागते. अरे बॉईलच होतात ना, बॉईलच होतात ना
हा मी तो रोस्ट कर, मग मी रोस्ट करतो, तर रोस्ट कर, रोस्ट कर.
भाजी.
भाजी करायची
सुनील को खिलाने का, सुनील को खिलाने का.
नाही, मी खाल्लंय, रोस्ट करून खाल्लंय.
टेस्टी
हे खालाय?
हा, ठाण्याला मावशीनी
लागतात ना रोस्ट.
नाही नाही, हे खालाय आणि ह्याच्या वरचं नाही खाल्लं.
बनवलं. हा. नाही, मग ठाण्याला मावशीनीच रोस्ट करून दिलेलं.
हा, ज्योत्स्ना मावशीने केलं होतं.
हा.
हा का?
टेस्टी लागतात ना रोस्ट.
नाही, पण हे खाल्लं आणि हे खाल्लं नाही म्हणजे मला समजलं नाही.
तेव्हा मी ते आताच खाल्लंय पहिल्यांदा.
क्या है, क्या है? अरे
अजून कुठलं फळ नाही खात तू?
काय? सगळं खातो.
मला थायलंडला त्या
पालेभाज्या पण खातो.
भाजी नाही खात.
दिवशी तुझ्या आवडते भाजी दिसली मला.
कुठली?
हा एक टांगावाली, एक टांगाचं चिकन वांगा.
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 मला पहिल्यांदा म्हणजे एवढंसं मला <coughs> वांगा दिसलं मला ते पेशवामध्ये.
भरलेलं वांग नाही, वांग्याची भाजी असायची रोज, तू खात नव्हता.
आपण सांगितलं
मी बघितलं,
तू चिकन खायचा रोज, वांग तर रोज असायचं भाजीमध्ये.
ॲक्च्युली स्पेशली आपण डिमांड केला की आम्हाला भरलेलं वांगा हवा आहे यावेळेस सगळ्यांसाठी.
मी मंगळवार गुरुवारी आहे ना शाकाहारी खायचो मी. जेव्हा माझे उपवास सुटले दोन, बुधवार किंवा शुक्रवार किंवा शनिवार, मी बघितलं तर शाकाहारी खायचो. मी सरळ रोटी घ्यायचं आणि भाजी घेऊन शांत कोपरा बसायचं आमची गँगसोबत.
चिकन कसं होतं आहे ना?
मग सगळे चिकन मस्त होतं.
क्वालिटी चांगली आहे चिकनची.
तिथलं जेवण छान होतं.
क्वालिटी मीन्स मोठे मोठे पीस पण असायचे, चांगले असायचे, मस्त असं. म्हणजे आपल्याकडे कसं हे असतं ना इंजेक्शन ना, ते विचार इंजेक्शन मस्त होतं, छान,
Blood injection.
नाही नाही देते इंजेक्शन वगैरे नाही आपण काय.
खूप चांगलं होतं.
आपला बॉयलर असते ना, लगेच एक महिन्यात वाढते, तिकडे नाही तसं.
नाही वाढत,
आणि पीस पण असे मोठे असायचे आणि टेस्ट पण भारी असायची.
टेस्टी.
पेशवामधलं चिकन कसं वाटलं?
छान होतं.
काय झालं, ते चिकन कोल्हापुरी ठेवणार होते
मला दोन आयटम फक्त आवडले, म्हणजे आवडले सगळे आयटम मला, पण पेशवाचं चिकन आणि ते मालगुडी हॉटेलचा
मालगुडी हॉटेल,
मालगुडे मालगुडे.
शाही का तुला बोललो मी, कुठला हलवा तो,
शाही हलवा
शाही हलवा.
शाही हलवा मस्त होता.
नाही नाही, चिकन कोल्हापुरी बनणार होती, आम्ही चिकन कढाई करून घेतलं त्याचं.
हां, मस्त होतं, छान होतं.
मस्त होते ना.
छान होतं.
टेस्टी होती अगदी.
मी जिथे जिथे गेलो तिकडे मी चिकन लेग पीस खाल्लेत, शोधून शोधून आपल्याकडे आपलं सगळं आयटम होतं,
आपल्याकडे काय असते, छोटे पीस असतात ना, ते मोठे मोठे पीस ठेवतात.
चिकन लेग पीस घेऊन खाल्लं मी.
मी तर फक्त एक पीस घ्यायची, रस्सा घ्यायची बस, मग काही एक्स्ट्रा नाही घ्यायचं.
ठॉक ठॉक
हो.
ठॉक ठॉक, उद्या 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 ठॉक ठॉक,
माझं ताट सगळे बघायचे आणि मग मला बोलायचे एवढंच एवढंच.
उद्या उद्या काळं मटन पार्टी फिक्स. आई उद्या बरी झाली ना तर उद्या फिक्स रसा.
चला मी ठेवून ठेवते, मध्ये ठेवते.
ठॉक ठॉक.
तर मंडळी, थायलंडची ट्रिप संपलेली आहे आणि सक्सेसफुल झालेली पण आहे. आणि आता सिंगापूर मलेशिया जाते. पुढच्या महिन्यात तुम्हाला सिंगापूरचे छान छान व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. मलेशिया तुम्ही पाहिली आहे, पण आता ग्रुपसोबत जाणार आहोत, तर ओवीसोबत आहे, तर अजून छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला. आणि सिंगापूरच्या काही सीट, शेवटच्या सीट शिल्लक आहेत, तर जर तुम्हाला यायचं असेल सिंगापूर मलेशियाला तर कॉल करा 9170703970वर, कारण खूप कमी सीट शिल्लक आहेत. आणि बालीच्या पण कमी सीट शिल्लक आहेत. तर ज्या पण ताईंना यायचं आहे, कारण लेडीज स्पेशल टूर आहे, तर ज्यांना पण यायचं आहे त्यांनी कॉल करा आणि आपली सीट बुक करा. दुबईच्या पण काही सीट शिल्लक आहेत. म्हणजे आता ऑलमोस्ट तिन्ही टूर आपल्या फुल होत आल्या आहेत. आणि ऑक्टोबरची थायलंड ट्रिप असणार आहे 13 ऑक्टोबरला. तर चारही ट्रिपची बुकिंग सुरू आहे. शेवटच्या काही सीट शिल्लक आहेत, लवकर फोन करा आणि आपली सीट बुक करा. तर आपण भेटूया आता उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर. आणि आता बघतो आई जेवली का, कारण जेवायला बसली होती मगाशी. आणि मला वाटते आज रात्री ठणठणीत होऊन जाईल. ओवी तर बरी झाली, ओवीचा ताप तो उतरला रात्रीमध्ये. डॉक्टर बोलले हिला पाठवा शाळेत, पाठवली. प्रथा गेली झोपायला कल्याणीसोबत आणि प्रतीक गेला जेवायला. तर आता आजच्यासाठी बस इतकंच. उद्या भेटूया सकाळी 9 वाजता छानशा व्हिडिओसोबत क्रेझी फूडी रंजितावर. Till then bye bye.